महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या नागपंचमी विशेष भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. रुसला पर्जन्य राजा, साथ ना कुणाची, पाठ राखितो बळीराजाची, तूच रे पाठी राखा, असं म्हणून आपण ज्या नागदेवतेची आजच्या दिवशी पूजा करतो ना, त्याचा हा सण आहे. या नागदेवतेचं पूजन करून शेतामध्ये शेती न करणारा शेतकरी राजा तळणं, चिरणं, भाजणं, कापणं या सगळ्या गोष्टींपासून दूर राहतो आणि आजचा दिवस विशेष म्हणून आपण सगळेजण साजरा करतो. श्रावणात येणारा सगळ्यात पहिला सण म्हणून सगळ्यांना या सणाचं विशेष महत्त्व आहेच की. श्रावण शुद्ध पंचमीलाच कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण यमुनेला पुन्हा सुरक्षित परतले म्हणूनही हा दिवस साजरा केला जातो. अशा अनेक आख्यायिका वेगवेगळ्या सणांच्या पाठीशी तुम्हा आम्हा सगळ्यांना आपल्या संस्कृतीची नाळ जोडून धरतात आणि याच वेगवेगळ्या आख्यायिकांच्या माध्यमातून आपण या छोट्या मोठ्या गोष्टी समजून घेत असतो. आज नागपंचमीचा सण साजरा करीत असताना नेमकं घरात काय बरं बनवावं हा जर तुमच्या मनात प्रश्न असेल तर तुमच्यासाठी एक विशेष पदार्थ घेऊन आपल्या पाहुण्या तुमच्या भेटीला येत आहेत. मुलांना प्राध्यापिका म्हणून शिकवणाऱ्या या गृहिणी स्वयंपाकामध्ये तरबेज आहेत बरं का, PhDसाठी सुद्धा परिश्रम करतायत आणि असं सगळं करून आज अनवट स्वादच्या आमच्या या विशेष भागात सहभागी होत आहेत वृषाली कदम पांचाळ. वृषालीजी या.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे. एखाद्या शिक्षिकेला किचनमध्ये बोलवायचं म्हटल्यानंतर ते प्रेझेंट मॅडम वगैरे बोलायची गरज नाही ना?
अजिबात नाही.
नक्की?
नाही, नाही.
<laughs> पण तुम्ही आमच्या अनवट स्वादच्या किचनमध्ये प्रेझेंट राहिलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक स्वागत.
नाही.
तुम्हाला नागपंचमीच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेतच, पण आमच्या सगळ्या प्रेक्षकांना देखील नागपंचमीच्या शुभेच्छा तुम्ही द्या.
तुम्हालाही. येस, सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, तुमच्या कॉलेजात असा रूल आहे का म्हणजे न हसवताच शिकवायचं वगैरे?
नाही, नाही.
हां, मग तुम्ही थोडं हसलात आणि थोडं लाऊड बोलला तरी चालेल, बरोबर की नाही?
हो.
हां, कारण मला माहिती आहे प्राध्यापिका म्हटल्यानंतर थोडंसं जोरात ओरडणं, माझ्यावर नका ओरडू.
जोरात. नाही, नाही.
हां बरं. <laughs> आम्हाला सांगा बरं, आजच्या भागात तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी काय स्पेशल आणलंय?
खरं तर मी नागपंचमी स्पेशल करणारच आहे, पण त्याआधी जसं आपल्याला माहिती आहे श्रावण महिना आहे, श्रावणामध्ये उपवासही असतो आणि त्याच्यासाठी रोज रोज काय खायचं हा प्रश्न असेल तर ही फराळी मिसळ तुमच्यासाठी.
हां, फराळी मिसळ करणार.
हो,
आणि नागपंचमी स्पेशल कोणती रेसिपी?
ती पातोळ्या करणार
पातोळ्या करणार. ये बात. मग पहिला नंबर कोणाचा?
मिसळचा
म्हणजे आधी पोटोबा म्हणतात.
आणि मग
<laughs> बरं ठीक आहे, आपण या फराळी मिसळसाठी लागणारं साहित्य जाणून घेऊया.
फराळी मिसळ किंवा उपवासाची मिसळ आणि लागणारे साहित्य: रताळ्याचे काप, खोवलेला नारळ, शेंगदाण्याचा कूट, भिजवलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, वरीचे तांदूळ, दही, आले, बटाट्याचा चिवडा, साजूक तूप, कढीपत्ता, जिरे, कोथिंबीर, मीठ, डाळिंबाचे दाणे.
साहित्य कळलेलं आहे. आता आपण त्वरित कृतीकडे वळूयात, है ना?
आलं, हिरवी मिरची, जिरे आणि ओला नारळ.
आलं, हिरवी मिरची, जिरं, ओला नारळ.
जिरे आणि ओला नारळ.
येस.
आता ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपल्या चवीच्या अंदाजाप्रमाणे मिरची घ्यायची आहे. थोडंसं आलं. ही दोघा तिघांसाठी पुरणारी मिसळ आहे.
पुरेल ना एवढ्या प्रमाणासाठी?
हो.
बरं.
थोडेसे जिरे हवे. नारळ.
हा नारळ केवढा घेतला किसून?
नारळ मी साधारण अर्धी वाटी ह्याला लागेल आपल्याला सारण करण्यासाठी.
अर्धा पुरेल ना?
हां, म्हणजे जे सार करणार आपण मिसळचं त्याच्यासाठी. आणि नंतर चटणीसाठी थोडा हवा आहे.
बरं.
मीठ लागेल थोडंसं. कोथिंबीर सगळ्यांना आवडत नाही उपवासासाठी, तर हा ऑप्शनल, ज्यांना चालत असेल त्यांनी खावा, ज्यांच्याकडे नाही त्यांनी मग नाही घेतली तरी चालेल.
बरं
तर हे वाटून घ्यायचं आहे.
बरं बरं
तर हे आपलं वाटण आता तयार आहे.
बरं
आता आपण ह्याची फोडणी करून घेऊया.
बरं.
चालेल. फोडणीसाठी आपल्याला जिरे, तूप, कढीपत्ता परत ऑप्शनल आहे, ते रताळ्याचे काप.
रताळ्याचे काप. अच्छा.
शेंगदाण्याचा कूट तुम्ही ह्या चटणीमध्ये घेऊ शकता, तर तुम्हाला जास्त थिक ग्रेव्ही हवी असेल तर, नाहीतर मग तुम्ही डायरेक्ट टाकू शकता.
बरोबर. बरं. किती वर्षांपासून तुम्ही शिकवताय मुलांना?
मी आता 14 वर्ष झाली.
14 वर्ष.
हो.
मग आधी शाळेमध्ये होतात की डिरेक्टली तुम्ही कॉलेजात लागलात?
नाही, मी डायरेक्ट कॉलेजमध्ये गेली.
हां हां.
मी जसं माझं PG झालं तसं लगेच मला व्हिजिटिंग म्हणून बोलवलं.
हं, हं.
तर मी KJ Somaiya कॉलेजमध्ये व्हिजिटिंग होते आणि माझं असं झालं की मी स्वतः PG होऊन मी PGच्या मुलांना शिकवायला गेले.
हं, हं. अच्छा.
पहिला वर्ग माझा PGचा होता.
क्या बात है!
आता आपण तूप टाकलंय, तूप गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरे घालूया.
हां. हं, हं.
महाराष्ट्र शासनाकडून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मुलांसाठी तिथंच आहाराची व्यवस्था केली जाते, नाही का?
हो, बरोबर.
जर शिक्षिका अशी स्वयंपाकात तरबेज असेल तर मग मुलांनी डबा नाही आणला तर चालतो का?
अगदीच. माझा तो छंद आहे.
<laughs>
माझा तो छंद आहे. अजून एक, मी जेवण बनवते खूप सारं आणि माझ्या सगळ्या कलीगला नेऊन देते.
हां. क्या बात है!
<chuckles> मला हे पेस्ट लागेल.
वा. काय देऊ? हां. घालू पाणी?
हो.
किती बघा?
तेवढं चालेल भांडं भरून ते.
भांडं भरून पूर्ण?
तुपामध्ये. हो. हे उकडलेले रताळे पण घालायचे ह्याच्यामध्ये. आणि थोडे शेंगदाणे, सगळ्यांची गरज नाहीये, शेंगदाणे थोडेच घालूया.
हं. शेंगदाणे भिजवत ठेवलेत का तुम्ही?
हो, रात्री मी भिजवून ठेवले होते.
हं, हं,
तर हे थोडंसं वाफ झाली याची की मग ह्याच्यामध्ये आपण मीठ आणि पाणी घालायचं.
हं. बरं. बऱ्याचदा
कढीपत्ता जो आहे तो ऑप्शनल आहे, परत ज्याला आवडतं तो घालू शकतो, ज्याला नको त्याने नाही.
हं, हं. हं, हं. हं.
थोडा हा कूट टाकला मी.
हं, हं.
ते वरीचे जे तांदूळ आहेत ते टाकायचे.
हं.
आता ही फोडणी व्यवस्थित झाली आहे, सगळे पदार्थ छान भाजून झाले त्याच्यामध्ये.
हं. हं.
आता मी हे पाणी टाकते.
हं, हं.
पाणी अजून थोडं लागेल.
ठीक आहे. तुम्ही आता कोणत्या कॉलेजात शिकवता?
मी KE Shroff college कांदिवलीला आहे, तिथे मी शिकवते.
हं. हं, हं. आणि किती वर्षांपासून तुम्ही सर्व्हिस करता आता?
मी आता 14 वर्ष झाली.
वाह!
हां.
म्हणजे लग्ना अगोदरच तुम्ही नोकरीला लागलेलात का?
आता आपण हो, लग्नाआधीच.
अच्छा. आणि मिस्टर काय करतात तुमचे?
हं. माझे मिस्टर बँकमध्ये काम करतात.
हं.
मी आता थोडंसं मीठ घालते याच्यामध्ये, मीठ चवीप्रमाणे.
हं, हं. म्हणजे घरामध्ये भूगोल आणि गणित या दोन्ही विषयांचं समीकरण फार छान सोडवलं जात असेल.
बरोबर.
मुलं किती?
मुलगा मला एक आहे, 8 वर्षाचा आहे.
मग तुम्ही त्यांना त्याच्याकडून कोणती अपेक्षा करताय?
काहीच नाही, त्याला जे छान नाही, तो बोलतो मॅथ्स माझा फेवरेट सब्जेक्ट आहे.
मॅथ्समध्ये की? हां.
<chuckles> पण तो ते नंतर तोच ठरवेल त्याला काय आवडतं ते, कारण अजून तो लहान आहे.
हां. हां, हां.
त्यामुळे त्याला माहीत नाही, आज मॅथ आवडेल, उद्या भूगोलही आवडेल.
हां.
त्याच्यामुळे झालेलं आहे आता हे आपलं उकळून घ्यायचं याला, आणि उकळल्यानंतर मग आपण बाकी सगळे पदार्थ त्याच्यात ॲड करायचे.
बरं. बरं.
फक्त ह्या मिसळचं अजून एक आपल्याला चटणी लागते, दही आणि हिरवी मिरची आणि ह्याची करायची, ती लगेच करून घेऊया.
मग ती आपण पॅरलली चटणी करून घेऊयात, है ना?
हो.
येस.
त्यात थोडं अजून पाणी आहे थोडं.
अजून पाणी घालू?
हां.
येस.
कारण त्याच्यामध्ये वरीचा भात आहे ना, तो शिजल्यावरती थोडंसं थिक होणार.
हं, हं.
बस.
तुम्ही भूगोलाच्या टीचर आहात म्हणून विचारतो, ते आपल्या पृथ्वीवर किती टक्के पाणी आणि किती टक्के जमीन आहे?
हो. <chuckles> पाणी आपल्याकडे खरं म्हटलं तर 1% आहे, जे चांगलं वापरण्यासाठी आहे.
हं.
बाकी फॅक्टोरियल सगळ्यांनाच माहिती आहे 29% पाणी आणि 71% जमीन.
हं, हं. हं, हं.
पण खरं म्हणायचं तर पाणी फक्त 1% आहे आणि त्या 1% मध्ये पिण्याचं पाणी 0.0% पण नाही आहे.
हो?
हो. <chuckles> हो.
काय म्हणता? पण मग आपण जे पितो ते?
आपण जे पितो ते म्हणजे त्यात अजून पण 0.0.0% एवढंच पाणी आहे आपल्याकडे ड्रिंकिंग वॉटर म्हणून जे बोलतो.
हां, मिनरल वॉटर
बरोबर. मिनरल वॉटर नाही, पिण्याचं पाणी फक्त, म्हणजे जे तलावांमध्ये असतं, विहिरींमध्ये असतं किंवा झऱ्यांमध्ये असतं ते.
पिण्याचं पाणी. हं, हं. हां, हां. झऱ्यामध्ये. हां.
बाकी सगळं पाणी मग बर्फ आणि समुद्र वगैरे याच्यामध्ये आहे.
हं, हं, हं.
आणि भूगर्भ ज्याला म्हणतो आपण, म्हणजे भूजल पातळी, ती पण आता कमी झालेली आहे.
हं. हं, हं.
ॲक्च्युली खरं तर पाण्याचा विषय जसे बाकीचे नेहमी आपण बघतो बातम्यांमध्ये वगैरे, तो ॲक्च्युली खरा आहे की आपल्याला पाणी वाचवणं खरंच गरजेचं आहे.
क्या बात आहे. आपण ह्याच लेक्चरमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया आणि पुन्हा एकदा भेटूया. कुठे जाऊ नका, पाहत राहा Anvat Swad.
अनवट स्वाद.
छोट्याशा ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं मी अमित काकडे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता तुम्ही पुढे चटणी करणार आहात, त्या सोबतीला आम्हाला श्रावणाचं विशेष महत्त्व भौगोलिकदृष्ट्या आपल्याला कसं आहे तेही सांगा बरं का.
हो, हो, हो. हो, हो. आता आपण जसं म्हणतो की श्रावणातले उपवास करावेत, तर हे उपवास का करायचा?
हं. हं.
तर शास्त्र असं असतं की आपलं जसं हवामान बदलतं तसं आपल्या शरीराची पाचक क्षमता बदलते आणि मग ते पाचक क्षमता बदलताना तुम्ही तुमचे पदार्थ म्हणजे जे अन्न आहे तेही बदललं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण मग श्रावणामध्ये साधारणतः मांसाहार करत नाही किंवा आपण त्याच्यामध्ये अशा पदार्थ खातो जे सहज उपलब्ध आहेत आणि नैसर्गिकरित्या उपलब्ध आहेत, अशा पदार्थांचं अवलंबन करतो.
हं.
आणि हाच आपल्या भारतीय सणांचा खरं म्हटलं तर एक गर्भ आहे.
हं. वा, तुम्ही फार चांगल्या वक्त्या देखील आहात हो.
मिक्सरला मिरची घेतली आहे, अर्धी वाटी नारळ घेते.
हं, हं.
वेगळा अद्रकचा एक वेगळा तिखटपणा असतो आणि ह्याच्यामध्ये अजून की परत की हे सगळे पाचक आहे.
स्वाद असतो वेगळा. हं. हं.
थोडंसं जिरे घेतलंय मी आणि ह्याच्यामध्ये दही घालायचं.
हं. बरं.
मला शेंगदाणे, हो, शेंगदाण्याचा कूट 1 2-3 चमचे घालायचा आहे.
शेंगदाण्याचं कूट हे घ्या. हं, हं. इथे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांची भेसळ झालेली आहे, नाही का?
<chuckles>
झाली का चटणी?
हो हो, चटणी तयार आहे.
येस.
आपण हे काढून घेऊया आणि आता आपली मिसळ खायला रेडी आहे.
अरे मिसळ पण रेडी आहे.
हो हो, अगदीच.
आणि ती खायची कशावर? पावाबरोबर.
नाही नाही, ती बटाट्याच्या चिवड्याबरोबर. <chuckles>
आता मला बघायचं होतं, म्हणतात की काय <laughs> उपास आहे ना, बटाट्याच्या चिवड्याबरोबर मिसळ खायची.
<chuckles> हो हो, बटाटा चिवडा. हे दही घेतलंय
दही, ओके. आणि ही
आणि ही जी आपण चटणी बनवली ती चटणी घेतली.
तुम्ही पाहू शकता दही आणि ही चटणी किती टेम्पटिंग वाटते नाही? येस. आणि आता आपण ही मिसळ यात काढून घेऊया.
हो.
टप्प्याटप्प्यात एखाद्या पदार्थाचा आनंद घेणं काय असतं ना हे मला विचारा.
थोडं जवळ. तर ह्याच्यामध्ये आपण बटाट्याचा चिवडा घालूया.
हम्म.
हा चिवडा ऑप्शनल, ज्याला म्हणजे तिखट आवडत असेल तर तिखट.
हम्म, हम्म, हम्म.
चटणी थोडीशी मी घालते,
हम्म.
थोडीशी कोथिंबीर
हम्म.
आणि हे डाळिंबाचे दाणे. तर ह्याची चव खूप छान लागते, थोडंसं तिखट, थोडंसं गोड आणि
हम्म. हम्म, हम्म, हम्म. दिसायलाही आकर्षक वाटतं.
आकर्षक वाटतो.
तर आता मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, मला टेस्ट करण्यासाठी द्या बरं पटकन. क्या बात आहे. एका प्रोफेसरनं बनवलेला हा एक अनोखा प्रयोग मी उपासाच्या दिवशी टेस्ट करतोय. अप्रतिम. भौगोलिक भाषेत सांगतो, पोटात भुकेचा खदखदणारा लाव्हा तृप्त झाला. <laughs> इतकं छान बनवलंय आणि कमालीची टेस्ट आहे. मी म्हणेन स्वाद खरंच अनवट आहे. तुम्ही देखील नक्की पहा, ट्राय करा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. अरे हो, पण एपिसोड संपलेला नाही, चाललात कुठे? छोटासा ब्रेक घेऊयात आणि या ब्रेकनंतर आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात.
अनवट स्वाद.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय अनवट स्वादचा आजचा नागपंचमी विशेष भाग आणि आपल्या कार्यक्रमात वृषाली कदम पांचाळ या प्राध्यापिका आपल्याला रेसिपी दाखवण्यासाठी आलेल्या आहेत. पहिली रेसिपी तर जबरदस्त झाली, आता दुसरी रेसिपी कोणती आहे आणि कशी बनणार आहे यासाठी आपण सगळेजण उत्सुक आहोत की विचारूया त्यांना या दुसऱ्या रेसिपीचं नाव काय?
आपली दुसरी रेसिपी आहे नागपंचमी स्पेशल पातोळ्या.
पातोळ्या.
हो,
अच्छा, या विशेष कुठे बनतात?
ह्या शक्यतो कोकणला किंवा आपण जो किनारी भागामध्ये बनतो.
मग तुम्ही कोकणातले आहात का?
आणि नाही, मी कोकणातली नाही आहे, मी देशावरची आहे, म्हणजे महाराष्ट्र, पुण्यामध्ये.
मग? अच्छा, कोणतं गाव तुमचं?
माझं गाव बारामतीजवळ वालचंदनगर आहे, तिथली आहे.
आणि सासर कोणतं?
सासर माझं कणकवली.
कणकवली.
हो.
अरे बापरे, इकडे एक टोक तिकडे एक टोक. मग आम्हाला आता या पुढचा पदार्थ कोकणातला दाखवणार का तुम्ही?
हो हो, अगदीच.
बरं, आपण याच्यासाठी लागणारं साहित्य सांगाल?
हो, ह्याच्यासाठी साहित्य. आपली दुसरी रेसिपी आहे नागपंचमी स्पेशल पातोळ्या. काकडीचा किस किंवा तवस, तांदळाचे पीठ, इडली रवा, ओला नारळ, गूळ, तूप, मीठ, वेलची पावडर, हळदीचे पान.
चला, हळदीच्या पातोळ्या कशा बनतात त्या आता आपण जाणून घेऊया. कुठून सुरुवात करायची?
आता आपल्याला कढई लागेल.
ठीक आहे.
कढई पेटे झाल्यावर आपण ही जी काकडी बघत आहात ह्याला ॲक्च्युली कोकणामध्ये तवस म्हणतात आणि हा तरी हिरवा आहे, ह्याच्यामध्ये थोडासा ऑरेंज कलरवाला असतो ते तवस, ते थोडंसं जाड काकडी असते आणि थोडीशी पिकलेली असते आणि त्याला खिरा किंवा तवस म्हणतात.
हं. तवस. हां. हं, हं. ती पिकलेली असते का म्हणजे थोडीशी? हं. बरोबर.
तर ते आता सध्या बाजारात ही आहे अवेलेबल. तर हे आपण खिसून घेतली आहे.
हं, हं. हं, हं, हं.
ह्याच्या कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं,
बरं.
थोडंसं मी तूप घातलंय आणि मग हा काकडीचा किस.
हं. हं.
तर हे काकडी आता आपण थोडीशी गरम करून घेतली आहे.
हं.
ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ घालते. मीठ अगदी चवीपुरतं, कारण हा गोड पदार्थ आहे, गोड पदार्थाला जास्त मिठाची गरज नाही आहे.
हं, हं.
तर अगदी चिमूटभर मीठ मी घातलेलं आहे.
बरं.
आणि ह्याच्यामध्ये हे जे आहे तांदळाचं पीठ, ते तुम्ही साधंही घालू शकता किंवा मोदकाचं जे सुवासिक असतं तेही घालू शकता. तर हे एक वाटी काकडी आहे आणि त्याच्यामध्ये मी एक 2-3 चमचे घालून बघते आधी, मग आपण लागेल तसं घालूया.
हं, हं. हं. बरं.
मी अंदाजेच घालते कारण काकडी जसं पाणी सुटतं त्याच्या हिशोबाने.
हं, हं.
तर मी सध्या 3 चौथा घालते.
हं.
आणि ह्याच्यामध्ये हे एक अजून आहे की थोडंसं असं रवाळ होण्यासाठी आपण हा इडलीचा रवा 1-2 चमचे घालूया, तर त्याच्यामुळे छान त्याला टेक्स्चर येतं.
हं, हं. बरं.
बस, आता हे पीठ आपल्याला सगळं छान ढवळून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं.
हं. हं.
आणि जसं आपण मोदकासाठी त्याला नंतर मळून घेणार तसं ह्या पिठालाही आपण थोड्या वेळाने मळून घेणार, हलकंसं मळून घेऊया.
अच्छा, मळून घ्यायचं आहे. बरं.
पीठ थोडं अजून लागेल याला.
हं, हं. देऊ अजून?
हो, एक दोन चमचे टाका त्याच्यातले.
ठीक आहे. मी घालू?
हो, तांदळाचं पीठ
हं. बघा.
घाला.
पुरे?
एक घाला थोडंसं, बस.
तुम्हाला घरी कोण मदत करतं?
नाही, माझा मीच करते.
कोणीच हेल्प नाही करत तुम्हाला?
नाही, मला आवडतं एकटीला जेवण बनवायला.
अच्छा.
<chuckles> हो.
<chuckles> किंवा घरामध्ये असं तुम्ही तुमच्या ॲब्सेन्समध्ये कोणी प्रयोग करत असतं का?
अजिबात नाही. सगळे वाट बघतात मी कुठला प्रयोग करते आणि मग काय खायला मिळतंय.
<laughs> वाह, वाह, वाह! क्या बात है! पण मग तुमच्या सासरच्या मंडळीमध्ये तुमच्या स्वयंपाकाचे फॅन कोण-कोण आहे?
माझ्या म्हणजे सासरी सगळ्यांनाच आवडतो, पण जास्त माझे नणंद आणि त्यांचे मिस्टर आहेत त्यांना फार आवडतं.
हं. हं, हं.
आणि माझ्या सासूबाई दुर्दैवाने त्या नाही आहेत आमच्याबरोबर, पण त्यांना खूप कौतुक असायचं आणि त्यांनीच शिकवलेली ही रेसिपी आहे.
हं, हं.
जसं तुम्हाला सांगितलं की मी पुण्याकडची आहे, तर मला हे खरंच माहीत नव्हतं.
हां. हं.
पहिल्यांदा खाल्लं मला काहीच कळेना की हे काय आहे म्हणून.
बरोबर.
मग मला नंतर कळलं की हे नागपंचमी स्पेशल असतं. जसं आम्ही दिंड बनवतो तसं इकडे ह्या पातोळ्या असतात.
हं, हं, हं. बरोबर.
तर
तुमचं लग्न झाल्यानंतरचं श्रावणातला तो जो काही आनंद होता किंवा तो अनुभव होता, तो सांगाल का आम्हाला पहिला?
श्रावणामध्ये अनुभव म्हणजे आपले सगळे सणवार. नागपंचमी हा सण खूप छान पद्धतीने साजरा केला जातो, जो पहिला सण असतो.
हं.
आणि ते माझ्या नंदेकडे खूप छान, म्हणजे ते नागोबाची मूर्ती वगैरे आणून तो अजून एक फरक मला जाणवला जो देशावरती आणि ह्याच्यावरती, की आम्ही हे मूर्ती पुजतात, आम्ही फोटो पुजतो.
हं, हं.
आणि तिकडे वारूळ पूजण्याची पद्धत आहे, इकडे वारूळ पूजण्याची पद्धत अशी नाही आहे.
हं, हं, हं.
हे आता झालेलं आहे, ह्याला आपण झाकून ठेवूया.
बरं.
हे शिजन थोडंसं, मग थंड झालं आपण ह्याला मळून घेऊया.
बरं.
बरं. येस, हे झाकण ठेवूयात.
आपण ह्याच्यासाठी सारण बनवणार आहे.
हं.
काही ठिकाणी पातोळ्या असतात त्या डायरेक्ट ह्या पिठातच गूळ घालून करतात आणि काही ठिकाणी सारण भरून करतात.
हां. बरं.
तर मी सारण भरून करणार आहे. तूप लागेल आधी.
हं. बरं.
तूप थोडंसंच सारणासाठी हवे ते.
हं.
नारळ.
आणि तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण MSc geography झालं आहे आणि त्याच्यानंतर मी PhD आता पर्सुईंग आहे.
हं. हं, हं.
म्हणजे PhD जॉग्रफीमध्येच माझं ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंटवरती जास्त आहे, कारण मला स्वतः माझे आई-बाबा शेतकरी असल्यामुळे ती माझी आवड राहिली.
कोणत्या सब्जेक्टमध्ये? हं.
मी थोडंसं गूळ घालते याच्यात.
हं.
तर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
हं. PhD करीत असतानाचा तुमचा हा जो अनुभव आहे तो कसा आहे?
हो. PhD करताना अनुभव म्हणजे साधारण मी खूप गावी फिरले, खूप गावांचा मला अभ्यास करता आला, खूप लोकांना भेटता आलं आणि त्या भेटण्यातून मला खरं म्हणजे खरं आपला ग्रामीण भाग कसा असतो किंवा शेती कशी केली जाते, लोकांचे किती प्रॉब्लेम्स आहेत ते कळाले.
हं. हं. हं, हं.
आणि माझ्या अभ्यासातून माझा तोच प्रयत्न असेल की ह्या प्रॉब्लेमला कसं कमी करता येईल. आणि आता जसं की आपण बोलतो हवामान बदल हा खूप मोठा म्हणजे आपल्यासाठी प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी मग शेतीमध्ये अजून काही नवीन प्रयोग करता येतील आणि टेक्नॉलॉजी वापरून काय करता येईल.
बरोबर.
तर माझं जसं सांगितलं शिक्षणामध्ये माझं जिओस्पॅशल टेक्नॉलॉजी हा माझा आवडीचा आणि स्पेशलायझेशन म्हणू शकता असा विषय आहे.
हं.
तर त्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करेन की ते वापरून मी लोकांना कसं त्याच्यामध्ये पर्यायी शेतीसाठी उपलब्ध करून देईल, काही अंशी कमी म्हणजे कमी पैशामध्ये कमी खर्चामध्ये कसं त्यांना करता येईल.
वाह! हं, हं, हं.
आणि मातीचा जो आता सध्या आपण बोलतो की सॉईल इरोजन हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे किंवा सॉईल डिग्रेडेशन हा मोठा प्रॉब्लेम आहे, तर तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी माझ्या अभ्यासातून केला आहे.
हं, हं. हं, हं, हं. वाह! And what do you feel about modern agriculture?
It's definitely we can adopt it.
अच्छा.
Yes,
पण ते आपल्या कोकणात किंवा पश्चिम महाराष्ट्रात किंवा विदर्भामध्ये जर अवलंबायचं असेल तर तरुणांना काय संदेश द्याल?
अगदीच करता येईल. त्याच्यासाठी तरुणांनी खरं तर शेतीकडे वळावं, कारण आजकाल शेतीमध्ये जसं आपण बोलतो की फक्त एक प्रमोशन एक चांगलं किंवा एक अवेअरनेसची गरज आहे.
हं. हं, हं.
चांगला अवेअरनेस झाला असेल तर नक्कीच करू शकतात, कारण आता जॉब म्हणण्यापेक्षा शेतीमध्ये जास्त आपल्याला चान्स आहे हे करण्याचा, पर्यायी चांगला म्हणजे करता येऊ शकतो त्याच्यामध्ये.
हं, हं. आणि त्यात मालकी हक्क राहतो आपल्याकडे, नाही का?
अगदीच, अगदीच, अगदीच.
शेवटी तोही सगळ्यात मोठा व्यवसाय आहे.
पण हो, बरोबर,
कृषीप्रधान देश आहे आपला आणि यात अनेक शेतकरी आधीच्या काळात शेती करायचे, मग पुढची पिढी आता हळूहळू नोकरीकडे वळायला लागली.
बरोबर,
पण मला आनंद होतोय की अनेक तरुण मंडळी ॲग्रिकल्चरमध्ये शिक्षण घेत आहेत आणि आपल्याच वडिलोपार्जित शेतीमध्ये काहीतरी नवीन प्रयोग करतायत.
हो, बरं,
त्या नवनवीन प्रयोगामधून अधिकाधिक उत्पन्नही त्यांना मिळतंय.
बरोबर.
असं जे कोणी करतायत त्यांचं खरंच खूप खूप अभिनंदन आहे. आमचा एपिसोड पाहत असताना तुम्ही मिळवलेल्या या सगळ्या अचिव्हमेंट्स आम्हाला प्रतिक्रियामधून कळवायला विसरू नका. आम्हालाही ते वाचून नक्कीच आनंद होईल.
तुम्ही आता आम्हाला यापुढे ही कृती कशी करायची ते सांगणार आहात?
हो, आपण जे पीठ उकडून ठेवलं होतं ते आता मी थोडंसं मळून घेतलंय.
हां. हं, हं.
आता ते मळलेलं पीठ छान मऊ झालंय हे आपण बघू शकता.
हं.
आता मला ही हळदीची पानं असतात ती आपण घ्यायची, त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि हा गोळा आहे हा साधारण ह्या पानामध्ये मावेल एवढा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला आपण पानावरतीच पसरून घ्यायचं आणि हे असं पसरल्यानंतर थोडंसं म्हणजे साधारण आणि मग त्याच्यामध्ये हे थोडंसं सारण भरायचं आणि हे भरलेले सारणासहित ह्याला आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आणि मग आपण ह्याला उकडायला ठेवायचं असतं.
हं. हं. हं, हं. अच्छा.
तर अशा आपण सगळ्या बनवून घेऊया आणि मग ह्याला आपण उकडून घ्यायचं.
बरं, बरं. बरोबर. मग तुम्हाला आता कोकणी रेसिपी जास्त आवडतात की तुमच्या गावाकडच्याच?
मला दोन्ही आवडतात.
डिप्लोमॅटिक उत्तर आहे.
<laughs> नाही नाही नाही, मला आवडतात, दोन्ही आवडतात.
अगदी डिप्लोमॅटिक. नक्की?
<laughs> कारण मला मला नाविन्यपूर्ण रेसिपी बनवण्याची आणि खाण्याची दोन्ही आवड आहे.
<laughs> हां, हां.
त्याच्यामुळे मला आवडलं की थोडंसं देशावरचं आणि थोडंसं कोकणातलं. आणि आता माझ्या माहेरची लोकं येतात, कधी घेते, कधी बोलवतेस मासे खायला, कधी बोलवतेस तुमचे पदार्थ खायला.
हं, हं, हं. अरे वाह! <laughs> वाह! हेच महत्वाचं आहे.
त्यामुळे
खाण्याच्या किंवा पदार्थांच्या निमित्तानं का होईना, दोन कल्चर एकत्र येतात आणि त्या निमित्तानं त्या पदार्थांची, त्या संस्कृतीची देवाणघेवाण होते आणि हीच तर महाराष्ट्राची ओळख आहे.
बरोबर. बरोबर.
येस, ठेवलं भांडं?
हो, ह्याच्यात आपण पाणी घातलंय, स्टीम करायचं आहे आपल्याला, हे उकडून घ्यायचं आहे.
ओके. आता? हां. हं.
आता हे कपडा मी असा सुती कपडा टाकते, असं काही कंपल्सरी नाही, पण कधी कधी हे असं साईडला चिकटतात, मग ती पानं तुटून जातात किंवा करपतात, म्हणून हा मी कपडा घालते आणि ह्याच्यावरती आपण त्या पातोळ्या ठेवून झाकून उकडून घेऊया.
हं, हं. बरं, बरं. बरं. हं, हं, हं.
हा एकावर एक ठेवला तरी चालते, कारण पानं असल्यामुळे फारसं चिकट एकमेकांना नाही चिकटणार त्या, फक्त कडेला ते स्टील असल्यामुळे आपण हे लावतो.
हं. हं. बरं.
आणि ह्याला उकडायला एक 10 ते 15 मिनिट लागतात.
हं, हं.
आपण साधारण असं बोट लावून चेक करू शकतो की ते बोटाला जर पीठ नाही चिकटत असेल तर समजायचं की झालं.
हं, हं.
मग थोडंसं याच्यावर पाणी टाकायचं, शिंतोडायचं.
बरं. हं. ठीक.
पाण्याने मग थोडा वरती त्याला ओलावा मिळतो आणि मग बस.
बरोबर.
आता हे झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं याला आपण स्टीम होऊन देऊया.
हं, हं. आता मी जास्त वेळ थांबू शकत नाही. येस. वाव! हळदीच्या पातोळ्या रेडी आहेत. आता आपण त्या छानपैकी सर्व करूया.
बघताना असं वाटतं हे काय असावं नेमकं, पण खाताना कळेल त्याची गंमत काय आहे. आणि मी आता ती गंमत अनुभवणार आहे. मला टेस्ट करायला द्या.
हो.
खाऊ?
हो, प्लीज.
येस.
थांबा, थांबा. ते पान काढायचं असतं.
काय म्हणता?
हो, हो.
नशीब सांगितलं तुम्ही.
<chuckles>
ते काय ना गंमत आहे. मी फक्त वाट पाहतोय की कधी एकदा खाऊ, कधी एकदा खाऊ, त्यामुळे ते <laughs> क्या बात. ओके,
हो. गरम असेल.
हां, गरम आहे थोडंसं. हळदीच्या पानाचा सुगंध तुम्ही पाहू शकता कसं दिसतंय. And now I am going to try this. कमाल. तुम्ही पण ट्राय करा, स्वाद अनवट आहे. अप्रतिम स्वादानं आणि तितक्याच आकर्षक पद्धतीनं या दोन्ही रेसिपीज करून दाखवणाऱ्या वृषालीजी, तुमचे आम्ही खूप खूप आभार मानतो. म्हणजे आज मी असं म्हणणार नाही तुम्ही फार छान शिकवलं, <laughs> पण मी असं म्हणेन तुम्ही खूप छान दोन्ही रेसिपी बनवल्या आणि तुम्ही नागपंचमीच्या दिवशी आपला संसार प्रपंच सगळं सांभाळत आमच्या किचनमध्ये आलात आणि या दोन्ही रेसिपीज दाखवल्या, त्याबद्दल खरंच तुमचं खूप खूप कौतुकही आहे आणि तुमचे आभार आहे.
धन्यवाद.
तुम्हाला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं आणि मला खरंच खूप आनंद झाला हे सगळं तुम्हाला दाखवून.
हां, मजा आली.
मजा आली. हो.
क्या बात आहे.
<chuckles>
म्हणजे श्रावण फळला.
सफल झाला. <chuckles>
<laughs> बरं बरं, ठीक आहे. तुम्ही सुद्धा या श्रावणामध्ये उपवासाच्या निमित्तानं वेगवेगळे पदार्थ नक्कीच करत असाल, बरोबर की नाही? किंवा तुमच्याकडे देखील अशी एखादी स्पेशल रेसिपी असेल जी तुम्हाला वाटत असेल की या मंचावरून लोकांपर्यंत पोहोचवावी, तर त्वरित आम्हाला संपर्क करा. कदाचित यांच्याप्रमाणे तुम्ही देखील आमच्या कार्यक्रमात पुढच्या पाहुण्या असू शकता. श्रावण हा सणांचा राजा आहे. आता आम्हाला आतुरता आहे पुढच्या सणाची आणि तुम्हाला आतुरता आहे पुढच्या रेसिपीची. पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्थ रहा.
स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.